नमस्कार मित्रांनो, तो पुन्हा एकदा स्वागत करतो आणि मी आता आलो आहे दांडामध्ये आमच्या गावाच्या. तर ते आम्ही याच्यासाठी माती खोदायची किल्ल्यासाठी, कारण दिवाळीजवळ आले आणि मी दरवर्षी किल्ला बनवतो आणि हे वरून आहे, वरून पण दरवर्षी किल्ला बनवतो. तर यंदा बोललो बनवत नाही, पण वरून बोलला बनव, त्यामुळे आपण यंदा किल्ला बनवणार. कुठला किल्ला बनवणार ते पण तुम्हाला सांगतो. त्याच्यासाठीच माती आम्ही खोदायची, वरून खोदले, इथं म्हणजे भरून ठेवले, वरून बोलतो व्हिडिओमध्ये दाखव, त्यामुळे आम्ही त्याला तो खोदतोय. आणि गाडी आणली आम्ही, गाडीवर ही माती नेऊ, कारण तशी तर जाणार नाही. आता ही माती घरी नेऊ ठेवू आणि आणखी माती लागणार आहे. आता ही तर लाल माती आहे, ही फक्त बेसला, खालच्या बेसला जाईल आणि आणखी भरपूर माती लागणार आहे. आणि चिकन माती आहे ती आपण दुसऱ्या जागेवरून आणणार आहे, तर ही माती आपण घरी ठेवू. तर चला आता घरी जाऊ आपण, मग बाकीचं पुढचं पुढं बघू. मित्रांनो आपण घरी आलो आहे आता. इथे माती टाकली बघा, एवढी माती आहे. वरून मसला दगडी आहेत, दगडी वगैरे आहेत त्याच्यात ना, मुरपाचं थोडंसं छो खडे आहेत. तशी बाकीची माती वगैरे तर मस्त आहे. आणि आपला जे किल्ला बनवायचे तर इथं बनवायचे, दरवर्षी तर मी तिथं बनवतो पायरीच्या तिथं, पण यंदा इथं बनवायचे, थोडासा मोठा किल्ला आहे. तर आता चिकन माती आणायची, चिकन माती वरून आणली होती, तिथूनच आणायचे. बघू आता कशी माती, तर जाऊ तिथं आणि आणू माती, नंतर दगडी वगैरे आणायचे ते पण आणू आपण. तर बनत राहा व्हिडिओमध्ये, कसा किल्ला बनतो काय नाही, तर फुल डिटेल्स तुम्हाला देत राहीन मी. तर बघू आता. तर चल वरून आता जाऊ आपण दग चिकन माती आणू. आपल्या गाडीत पहिले हवा मारू आपण, कारण हवा गेली थोडी कमी झाली. चला पहिले हवा मारतो, मग आपण चिकन माती आणायला जाऊ. तर मित्रांनो आपण इथं गाडी लावली, कारण पुढे बघा रस्ता कसा आहे तुम्हाला दाखवतो. आणि इथून आता पायी रस्ता असेल आपला, तिथून मग माती पूर्ण पायी पायी आणायला लागेल. तिकडे शेतं वगैरे आहेत, इथं चिकन माती पण भेटेल आपल्या, पण आपल्या जी माती आणायची ती तुम्हाला पण दाखवतो. व्हाईट कलरची माती आहे. हा लक्ष आला आपला चालत चालत. तर मित्रांनो आपल्याला इथं माती भेटली आहे, थोडीशी याच्यात आहे आणि थोडीशी माती सफेद सफेद आहे. हे बघा चिंबोडे खोदलेली माती आहे, जी जरा याच्यात आहे कडकडला आहे, थोडी थोडी जागे जागेला माती आहे, म्हणजे आम्हाला निवडून निवडून घ्यायला लागेल.
मस्त आहे बघ.
दाखव, हे बघा अशी माती आहे. हे आपल्या जे वरची कठर बिठर बनवायला लागेल ना, कठोर आपला वरचा, त्याच्यासाठी होईल, मस्त होईल. त्याच्यामध्ये कलर मिक्स करायचा काला, मग ब्लॅक होईल. बारीक पिशवी आणा पाहिजे, टाक. तुम्ही मदत करतो वरूनला, पटकन होईल. माती गोळा झाली का मग परत भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो ही माती कशी भेटते शेतात वगैरे नाही, कारण तुम्हाला दाखवतोय बघा, ते चिंबोडीचा, म्हणजे आपण जी चिंबोडी बोलतो तिचा खेकडी चिंबोडी, ती खोदते, त्याच्या खालून माती निघते. हे बघा त्याचं पाय वगैरे लागलेले तिथे, पाय दिसतात असं तुम्हाला, त्या खालून आहे.
होल आहे, त्याच्या खालून जी माती निघते त्याच्या साय होलाच्या साईड साईडला माती आहे ना, त्याच्यातून ती माती निघते. आणि असं काय नाही सोर्स वगैरे आहे इथं, काय असं बांधायला बांध वगैरे आहे, असा ढीग वगैरे, तिथून माती ही माती चिंबोडीने काढलेली आहे. तर एवढंच, बाकी काय नाही. मला वाटलं असं कुठं तरी असेल जागा शेतात वगैरे, पण नाही. बरं आहे, पण लिमिटेड माती आहे अशी, दरवर्षी लिमिटेड माती भेटते. आता इथं आहे थोडीशी माती आहे, तिथं बघा तिथं थोडीशी माती आहे, तिथं अशी छोटी छोटीशी जागेवर थोडे थोडेसे जिथं जिथं तुम्हाला होल दिसतील तिथे तिथे ती माती आहे कडकडा. गेली माती ते बघा, तिकडे पण भरपूर माती आहे अशी कडकडाला. जिथे जिथे चिंबोडे खोदले तिथे तिथं माती आहे. आता ही सगळी माती पटकन गोळा करतोय बघा, एवढी माती गोळा केले, माती गोळा करतो. आता इथून परत गाडी परत न्यायची माती, दम लागेल. चला आता घरीच भेटतो डायरेक्ट. मित्रांनो घ्या ही माती पण आणून पोचवली घरी. मी जरा जास्त दम लागले आता, घाम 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 घाम. आता फक्त आणायचे दगडी, वरून खालीच बसून घेतला, वरून लावले दगडी काढायला. याच्यात याच्यात दगडी नाही एवढ्या, त्याच्यात थोडे थोडे आहेत बेसवाली पण दगडी आणू आपण. साईडला नदी आहे, तिथून दगडी आणू. हा मित्रांनो सगळं विटा वगैरे आणल्यात बघा, विटा वगैरे आणून आम्ही हे पण दिसत असेल तुम्हाला साचा तयार करून घेतला आम्ही. तुम्हाला दाखवतो ना मग वरून दिसत असेल तर पूर्ण वरून वरून हवाला वरून नाही, हे पूर्ण साचा जर तुम्हाला दिसत असेल तर समजला असेल कोणता किल्ला आहे, तसं तुम्हाला सांगून देतो. तर आपण बनवायला घेतला तो राजगड. आणि राजगडाची जी आहे इथं तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवेल त्याचा मॅप. बघा साईडवरून बघा इकडे पूर्ण स्क्रीनमध्ये येऊ द्या. ओके, तर आपला बेस तयार झाला आहे. आता इथे मुळ माती तर लगेच कालवायची, अजून दगडी वगैरे इथे दगडी वगैरे तर नाही, दोन तीन दगडी मोठ्या मोठ्या आपण दगडी आणू, याच्यामध्ये भरू, त्याच्यावर माती, मग बेस तयार झाला का मग या मातीने आपण रेडी करू. दोन तीन दिवसामध्ये रेडी झाला पाहिजे आपला किल्ला. चला आता येतं दगडी आणतो, दगडी रचून घेऊ, बेस तयार करू, मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो पूर्ण किल्ला तर आज काय थोडं पण नाही झालं बघा, एकच लेअर झाले, बहुतेक एक लेअर झाले, आणखी थोडं करायचे. ग्राउंड दाखवतो तुम्हाला बघा, हे एवढा तरी पाहिजे, हे हाईट पाहिजे आणि मधला तर जास्त पाहिजे, हा जास्त सर्वात जास्त मधला भाग उचललेला पाहिजे. तर अजून आपल्याला दगडी लागतील आणायला माझे वाटतं.
बघून घ्या. आणि वरून किल्ला बनवला. वरून कुठला किल्ला बनवला?
और ना.
वरून तोरणा किल्ला बनवला. तर तो कंप्लीट करू, मग आपला किल्ला उद्या उद्या बनवायला घेऊ किल्ला. उद्या दगडी परत आणायला लागतील. वरूनचा आज किल्ला होईल, मग त्याचा किल्ला बनवून घेऊ. त्याचा किल्ला आज बघा. चला त्याच्या घरी जाऊ. इथून तो घर आमचा आहे, ते गच्चीतून इथून डायरेक्ट वरुणांच्या घरी. हा बघा वरुणांचं घर आलो आहे आणि वरून किल्ला बनवला तो दाखवतो तुम्हाला. बघा वरूनचा तोरणा किल्ला पूर्ण सेवन्टी पर्सेंट बोलू शकता कंप्लीट आहे. इथे बनवलेत आणि एक बुरुज बनवले. हा आणखी बोललो हायटेट करू आपण आणि थोडंसं अजून शेप द्यायचे. तर चला पटकन काम करा घेऊ. वरून माती घे, माती बिती घालू, कंप्लीट करू. आता वाजले साडेचार, सहा वाजेपर्यंत कंप्लीट झाला पाहिजे किल्ला. जेवढं होईल तेवढं होईल, पण कंप्लीट करूनच राहू आज. चला मित्रांनो, आम्ही काय काय चेंजेस केले ते तुम्हाला पहिल्यासारखाच होता, पण हे छोटं केलं आम्ही. जे दिसतं तुम्हाला ती लाईन स्क्रीनवर पण दिसत असेल तुम्हाला. इथे मेन बुरुज, इथे एक बुरुज केला आहे आणि इथे थोडा गेट टाईप केला आहे बघा समोर. काहीतरी नवीन बोललो काहीतरी. आणि इथे छोटे छोटे काहीतरी आहेत, ते बाकीचे नंतर करू.
तो फिर हम मिलते हैं कल. बाहेर का नाही झालं.
वरूचा किल्ला तर बहुतेक झाला आहे, सेवन्टी पर्सेंटच्या वर केला किल्ला. आणि आपला जर उद्या करायचे तर हा ब्लॉग पण उद्यापासून स्टार्ट होईल परत. आज तर काही झाला नाही. तेव्हा सायकल चालवते. इकडं हा पेरू खुडायला बी लागलाय. आणि हे बघा पूर्ण कपडे वगैरे माखलेत मागून पुढून सगळीकडून. अजून थोडं काहीतरी मिसिंग वाटते मला किल्ल्यामध्ये. बघू आता उद्या भेटू. आता उद्या स संध्याकाळी भेटू डायरेक्ट. चला होय, पेरू बिरू पिकलेत तेव्हा तिथं पेरू आहे.
चल रुक मत.